गोव्याच्या पेडणे तालुक्यातील मांद्रे गावात आहे एक पवित्र शक्तिपीठ, श्री म्हाळसा देवी मंदिर. या विष्णूच्या मोहिनी रूपातील अवतार आहेत, तर दुसरीकडे त्या खंडोबाच्या पत्नी म्हणजेच पार्वतीचा अवतार मानल्या जातात. म्हाळसादेवीच्या पूजेला महाराष्ट्र व गोवा या दोन्ही राज्यांत विशेष महत्त्व आहे. तिचा मूळ व इतिहास कोकण आणि पुराणकथांशी जोडलेला आहे. असे मानले जाते की श्री म्हाळसादेवी ही खानदेश, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोवा भागातील अनेक लोकांची कुलदेवता आहे. पूर्वी या मूर्तीचं मूळ मंदिर वेर्ण्यात होते, पण पोर्तुगीज आक्रमणात ते उद्ध्वस्त झाले. मग देवीची मूर्ती मर्दोळला नेण्यात आली. आज वेर्ण्यात व मांद्रेत पुन्हा मंदिरं उभी आहेत. म्हाळसादेवीची मूर्ती अतिशय देखणी असून तिच्या हातात कमळ व त्रिशूळ आहे, जे तिच्या शक्तीचे प्रतीक आहेत. मंदिर परिसर स्वच्छ आणि शांत आहे. येथे भक्तांसाठी बसण्याची उत्तम व्यवस्था आहे. येथील दीपस्तंभ आणि सजावटीच्या खांबांवरची नक्षी पाहण्यासारखी आहे. तुम्ही जर गोव्यात फिरायला येत असाल तर पेडणे तालुक्यातील मांद्रे गावातील हे म्हाळसा देवीचं मंदिर येथे नक्की भेट द्या. ही यात्रा केवळ धार्मिक नसून तुमच्या मनाला शांती देणारी ठरेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय म्हाळसा देवी लिहा आणि अशाच संस्कृती वारसा सांगणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.